हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचा हलवा. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया, ज्याला न भिजवता देखील आपण करू शकतो झटपट. चला आपण साहित्य पाहूया याचे. यासाठी मूग डाळ आणि ड्रायफ्रूट्स, गुलाबाच्या पाकळ्या, हे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतलेले आहे. सगळ्यात प्रथम आपण मुगाची डाळ घ्यायची आहे. एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे मी. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. सर्व पाणी काढून टाकायचं आहे त्यातलं आणि कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये ही डाळ घालायची आहे. आपण ही डाळ भिजवलेली नाही आहे, वॉश करून फक्त त्यातलं पाणी काढून टाकला आणि भाजायला घेतली आहे. कढईमध्ये तूप टाकून छान भाजून घ्यायचे आहे. चिकट व्हायला लागले की तूप टाकायचं आणि पुन्हा भाजायचे. असं करता करता आपण ही डाळ पूर्णपणे अशी ब्राऊन झाली पाहिजे, अशी भाजून घ्यायची आणि डाळ पूर्णपणे मोकळी झाली पाहिजे. जी चिकट चिकट असते ती पूर्ण मोकळी झाली की म्हणायचं आपली डाळ बरोबर भाजली गेलेली आहे. पहा, आपल्या डाळीचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे, पूर्ण डाळ सगळी मोकळी झालेली आहे. त्यातच आपण ही डाळ घ्यायची मिक्सरला आणि बारीक करून घ्यायची आहे. पहा, आपली डाळ वाटून झालेली एकदम छानशी फाईन पावडर झालेली आहे. आता एका कढईमध्ये तूप टाकायचं आहे, जास्त तूप टाकायचं, तीन चार चमचे तूप टाकलेलं आहे मी. सर्वप्रथम आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, काजू, बदाम, पिस्ते आणि मनुके. तळल्यामुळे खूप छान लागतात ते, जेव्हा शिऱ्यामध्ये आपण खातो तेव्हा खूप छान लागतो तो हलवा. सर्व काढून घ्यायचे आहे, छान तळून झाले आहे. आता त्याच तुपामध्ये आपण थोडासा रवा घालायचा आहे आणि बेसन पीठ सेम मापामध्ये दोन दोन चमचे घालायचे आहेत. आणि आपण जी वाटलेली डाळ आहे ती घा त्याचं पीठ घालायचं आहे मुगाच्या डाळीचं आणि छान परतून घ्यायचं आहे.
सर्व छान भाजून घ्यायचं आहे, ज्याचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हलवा खायला अप्रतिम लागतो. तुम्ही पाहू शकता याचा कलर हळूहळू चेंज होत आहे. त्याच्यामध्येच मी विलायची देखील घातली आहे आणि पुन्हा परतत आहे. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा थोडं थोडं तूप घालून परतायचं. तुम्ही पाहू शकता याचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे. यातच आपण आता दूध घालायचं आहे. तुम्ही पाणी देखील घालू शकता, पण दुधाने टेस्ट छान येते. आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यातच आपण चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता याच्यामध्ये. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. केशर भिजवलेलं दूध घातलं आहे मी आणि पुन्हा छान मिक्स करत आहे. तुम्हाला गरज पडल्यानंतर तुम्ही थोडं थोडं दूध घालून सॉफ्ट असा आपला हलवा बनवू शकता. जर मध्ये तुम्हाला जास्त ड्राय वाटत असेल तर थोडं थोडं दूध घालू शकता. पुन्हा तूप घातलं आहे मी. याला तूप खूप जास्त लागतं, पण जर तुम्ही र आपण नेहमी रवा बनवतो त्याच्यापेक्षा मुगाचा हलवा खाल्ला तर तुम्हाला खूप आवडेल. खूप टेस्टी आणि हेल्दी देखील आहे. पहा आपला हलवा खूपच सुंदर दिसतो आहे. पहा आपलं पूर्णपणे रेडी झालेला आहे हलवा. आपण याच्या त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले आहे आणि ते मिक्स करून घेतले आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये आपण जो बनवलेला मुगाचा हलवा आहे तो घ्यायचा आहे. खूप सुंदर एकदम सॉफ्ट आणि छान बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर देखील किती चेंज झालेला आहे आणि खायला अप्रतिम लागतो. आता ह्याच्यावर आपण पुन्हा ड्रायफ्रूट्स तळलेले घालूया. आणि लास्टला गुलाबाच्या पाकळ्या घालूया ड्राय केलेल्या. तुम्ही एक बाईट पाहू शकता, मी दाखवते तुम्हाला. खूपच सुंदर आपला असा हलवा बनवून तयार झालेला आहे. पहा तुम्ही नेहमीच शिरा बनवता किंवा वेगळे स्वीट खाता, पण जर तुम्ही मुगाचा शिरा शिरा किंवा हलवा बनवून खाल्ला तर तुम्हाला नक्की आवडेल. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.